खासदार Supriya Sule यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. निवडणुकांमुळे लहान बहीण भाऊ आठवतोय असा टोला खासदार सुळे यांनी लगावला. या योजनेमध्ये अनेक त्रुटी आहेत, त्याचा अभ्यास सुरू असल्याचं सांगून सरकारकडून जुमल्यांचा पाऊस अपेक्षित होता अशी टीकाही सुळेंनी केली आहे. खासदार Supriya Sule यांनी आता राज्य सरकारवर निशाणा साधलाय. निवडणुकांमुळे लहान बहीण भाऊ आठवतात असा टोला त्यांनी लगावलाय. दरम्यान या योजनेमध्ये अनेक त्रुटी आहेत, त्याचा अभ्यास सुरू असल्याचं सांगून सरकारकडून जुमल्यांचा पाऊस अपेक्षित होता अशी टीकाही सुळेंनी केली आहे.
आता Election आल्यामुळे त्यांना लाडकी बहीण भाऊ सगळं आठवायला लागलंय, उशिरा का होईना, पण त्या स्कीममध्ये अनेक त्रुटी राहिलेल्या आहेत, त्याचा अभ्यास आम्ही करतोय. त्याच्यामुळे त्या पूर्ण अभ्यास केल्याशिवाय बोलणं हे योग्य होणार नाही. पण खूप जुमल्यांचा पाऊस हा अपेक्षितच होता, त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही बजेट बघून.
Zee 24 Taas.